नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. पुणे जमीन गैरव्यवहारामुळे अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार विरोधकांच्या रडारवर आहेत. मुंढवा जमीन व्यवहार चुकीचा असल्याची कबुली देत अजित पवारांनी आपल्या मुलाची पाठराखण केली. भले चार पैसे गेले तरी चालतील, शेवटी माणूस अनुभवातूनच शिकतो, तो पुढे यापुढेही काळजी घेईल असं अजित पवार यांनी म्हटलंय. पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या अमेडिया कंपनीच्या चाळीस एकर जमीन व्यवहारात आरोपी असलेल्या शीतल तेजवानीच्या अडचणी वाढल्या आहेत. पुढे पोलिसांनी तिच्या देशाबाहेर प्रवासाची माहिती मिळवण्यासाठी इमिग्रेशन विभागाकडे मागणी केली आहे. शीतल तेजवानी सध्या फरार असून तिचा मोबाईल बंद आहे आणि ती राहत्या पत्त्यावर आढळलेली नाही. पोलिसांना संशय आहे की ती पतीसह देशाबाहेर पळाली आहे. सांगली जिल्ह्यातील योगीवाडी इथल्या खोडाच्या माळावर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलं आहे. यासाठी देशभरातून पाच लाख शेतकरी बांधव सहभागी होण्याची शक्यता आहे. महिला बैलगाडा शर्यती हे काय कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असून शंभर महिलांना गोवंश संवर्धनासाठी गायी दिल्या जाणार आहेत. तर विजेत्यांसाठी थार, फॉर्च्युनर गाड्या, एकशे पन्नास टू व्हीलर आणि ट्रॅक्टर अशा कोट्यवधी रुपयांची बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. मीरा रोड पोलीस ठाण्यात शुक्रवारी मध्यरात्री नशेत असलेल्या तीन तरुणांनी सिगारेट ओढत व्हिडिओ तयार केला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला. या घटनेमुळे पोलीस विभागाची मोठी फजिती झाली आहे. या प्रकरणी मीरा रोड पोलिसांनी तिन्ही तरुणांवर गुन्हा दाखल केला असून संबंधित अधिकारी आणि ठाणे अंमलदारांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली आहे. मुंबईत आता पावसाळ्याच्या समाप्तीनंतर थंडीची चाहूल लागली असताना शहरात वायू प्रदूषणाचा धोका वाढला आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आकडेवारीनुसार मुंबईचं एअर क्वालिटी इंडेक्स एकशे सहा ते एकशे साठ दरम्यान नोंदवला गेलाय, जो मध्यम श्रेणीत येतो. शनिवारी ए क्यू I एकशे बेचाळीस पर्यंत पोहोचला होता. त्यामुळे मुंबई जगातील नववे सर्वात प्रदूषित शहर ठरलं होतं. सकाळी दाट धुक्यामुळे दृश्यता कमी झाली असून संपूर्ण शहरात धुरकट वातावरण पसरलं आहे. आज रेल्वे मार्गाच्या दुरुस्ती, देखभाल आणि अभियांत्रिकी कामांसाठी मध्य हार्बर आणि पश्चिम तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड दरम्यान, हार्बर मार्गावर कुर्ला ते वाशी स्थानकादरम्यान अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर ब्लॉक आहे. तसेच पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज ते गोरेगाव दरम्यान जम्बो ब्लॉक घेण्यात येईल. प्रवाशांनी यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केलं आहे. मुंबईतील पश्चिम द्रुतगती महामार्गावर मालाडजवळ झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. भरधाव डंपरने बाईकला चिरडल्यामुळे एक व्यक्ती मृत्युमुखी पडला तर दुसरा गंभीर जखमी झालाय.
ई पी एफ ओने नोकरी बदलताना पी एफ खाते ऑटोमॅटिक पद्धतीने हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू केली आहे. याआधी कर्मचाऱ्यांना फॉर्म तेरा भरून कंपनीकडून मंजुरी घ्यावी लागत होती, पण आता नवीन कंपनीच कर्मचारी जॉईनिंग डेट अपडेट करेल आणि E P F O system आपोआप हस्तांतरण पूर्ण करेल. आठ नोव्हेंबर रोजी भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाचवा टी ट्वेंटी सामना पावसामुळे रद्द करण्यात आलाय. त्यामुळे Team India ने मालिका दोन एक ने आपल्या नावावर केली आहे. रविवारी कर्णधार शुभमन गिल, वॉशिंग्टन सुंदर, अक्षर पटेल आणि जसप्रीत बुमराह हे थेट ब्रिस्बेन गाबाहून कोलकात्यास रवाना झालेत. चौदा नोव्हेंबरपासून भारत आणि दक्षिण आफ्रिकामधील पहिला कसोटी सामना ऐतिहासिक ईडन गार्डन्सवर खेळला जाणार आहे. एकवीस नोव्हेंबरला प्रदर्शित होणारा मराठी चित्रपट लास्ट स्टॉप खांदा प्रेम, इमोशनल आणि कॉमेडी ड्रामाचा सुंदर मिलाप दर्शवतो. उत्तम लेखन, अभिनय आणि संगीत असलेला हा चित्रपट प्रेक्षकांना आकर्षित करतोय. चित्रपटाचा ट्रेलर सोशल मीडियावर गाजत असून प्रेक्षकांचा जोरदार प्रतिसाद त्याला मिळतोय. प्रेमाच्या गुंतागुंती, गोडवा आणि हलक्या फुलक्या मजेचा अनुभव देणारा हा चित्रपट प्रेक्षकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे. तर टॉप टेन घडामोडींमध्ये आपण इथे थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत राहा Awaaz India Marathi.